का गाववाल्यांनो, आता गणपती गेले आहोत आणि असा निमार पडला, निमार पडला आणि समोर बघा किती मस्त असं वातावरण असा. आता ह्या वातावरणात आम्ही काय केलं माहित आहे? बघ, एक काठी काढलो मानग्याची. मानग्याच्या काठीनं आता आम्ही आहे ना कुर्ल्यो पकडतो. कुर्ल्यो
बघा त्या काठीला कसा तो मासा, मेलेला मासा आहे त्याला गुटाळला जातो, असा परफेक्ट बांधला जातो एकदम. आणि तो काठीला मजबूत बांधायचा, नाही तर काय कुर्ली ती ओढून घेऊ.
सर्दी झाली हा, त्यामुळे रसो खाऊचो हा. हा मासा बांधलेला आहे त्या काठीला आणि ह्या काठीने आता आम्ही बघू कुर्ल्या पकडायचे प्रयत्न. कुर्ल्या म्हणजे ते जरा या व्हाळात साफ करून घेऊया रे. हा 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 मस्त थंडगार पाणी, असं बारीक व्हाळ असता गावाकडे. चप्पल चिखलात भरलेलं ते साफ करून घेतलं आणि चला. छोटासा व्हाळ आहे, साफसुथरं पाणी आहे. तरी हैसर आम्ही इल्लो तेव्हा गौरेडे होते रे, म्हणून भियान पाहिलेलो बाबा. गौरेडे हे गवत खायला येतात तेव्हा ऐसा बुट बुटातून येतात वर वरतून, त्या बुटात ना खाली येतात. चला नदीच्या जवळ इल्लो, बघा कशी नदी वाहता, वाहत पाणी नितळ दिसता, कारण की का सकाळपासून पाऊस पडाक नाही, तर सगळा गद <coughs> झाला असता. आता इथून आपण उतराचो प्रयत्न करूया, हळू उतरा वया नाही तर ढेंगावर जातली हा, त्यामुळे जरा सांभाळ. आणि आम्ही कसे मुंबईचे लोक, त्यामुळे आमका हडीचा काय जमाचा नाही. आता बघूया इसर उतराची जागा कशी आहे. ही बघा बाबा कसलो घाण कसो हा, आणि ह्या झाड आहे एकदम परफेक्ट अशी जागा आहे सर कुर्ल्यांका बसू. बघूया आता किती कुर्ले गावतले त्याच्यावर. असं
तर आता ही शे काठी टाकून बघतो किती कुर्ल्यो गावतात ती. या झाडाच्या मुळात बसतलो आणि हळूहळू कुर्ल्यो बघूया किती येतात. कुर्ल्यो म्हणजे खेकडो, खेकडा म्हणजे क्रॅब, नाही तर काय म्हणशात कुर्ल्यो म्हणजे काय त्या. गेल्या गेल्या एक चिप्पाट पकडून बोनी केलो.
बघ रे
छोटे मासे पकडून आणलेले असतात ते आम्ही ना त्या दगडावर असे घासतो अगदी, त्याचा वास आहे ना त्या नदीमध्ये जात असतो आणि त्याच्याने ते कुर्ले खेकडे आकर्षित होतात. आम्ही ते घासून तिथं त्या पाण्यामध्ये सोडतो. हे बघा ते हे मासे आहेत, आम्ही पहिलेच पकडून आणलेले आहेत. तो चारा बोलला जातो, क्रॅप आणि कुर्ल्यांसाठी हा चारा आहे. बघा कसं ब
मासं काढलं मी ते मस्त पाहिजे बा.
एक बॉल सुटलो बघा, असं बॅटरी इलो आणि वायच बॅटिंग लागान गेलो. चुपचाप शांत असं बसायला लागतं नदीच्या बाजूला एकदम खेकड्यांची वाट बघत. तो माणूस बघा हायली स्किल्ड आहे हा, तो कुर्ल्यो पकडण्यामध्ये. माझा काय, मी आता वाट बघतोय कधी पकडता आणि खातलय आणि माझी सर्दी घालवतलय, बस तेवढाच वाट बघतोय मी. हे जेवढं इझी दिसता ना तेवढा इझी नाही बाबा. ह्या इरडभर बसाचा, कुर्ल्या असा असा गोंजाराचा आणि मग हाडूचा हायली स्किल जॉब हा तो. आमच्यात ह्योच एक स्किल माणूस हा, तो करता जॉब, म्हणून त्याका आम्ही बसायलो. बरोबर बघा कसो लाजाळता कुर्ल्या कापण पकडता.
नाही नाही बरोबर. ते बघ. सोडू नको. काय येतं? ऐती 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 ती बघ. पाच करतलय थांबा. वाईट माका थांब कडे घे ह्या ह्या साईड घे उजव्या. हवा का?
आता सांबारापुरती कुर्ले पकडले होत बघा, काय मस्त अगदी हिरवा हिरवा गार सगळा पसरला बघा. पावसात कोकण एक नंबरच असता बाबा. हिरवा गार असा मस्त निसर्ग फुललेला आहे आणि आम्ही आता घरी चाललेलो आहे.
हे बघ. माहिती बघ मारे कसली गावली हा.
ए हात देता, हात देता, तरिया देता, देऊया काय त्याका हात? केवढे हात बघ, असले मोठे मोठे हात. ए हाय बोल, हाय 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 कर रे, हाय हाय कर, हाय. हा बघ हाय केल्याने हा झकास बॉडी दाखवता बघ.
हा? हा?
ती काळी झाली.
हा बॉडी बघा, दाखवते. बॉडी बॉडी बिल्डर आहे.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बघा कसे गावाकडे कुठले गावतात, नुसते एका काठीच्या याच्यावर दहा बा नाही म्हटलं तरी वीस एक तरी कुर्ले गावले आणि ते पण मोठे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला, बाय बाय.